अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपले देवघर कोणत्या दिशेला असावेत व कोणत्या दिशेला असू नयेत याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर स्वामी भक्तांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पाहूयात कोणत्या दिशेला आपले देवघर असावेत. पहिलं, घराच्या ईशान्येस देवघराची खोळी बांधली पाहिजे. दुसरं, दक्षिण दिशेला देवघराची खोळी बांधू नयेत. तिसरं, झोपण्याच्या खोळीत म्हणजे आपल्या बेडरूममध्ये देवघर बांधू नये. चौथं, मूर्ती पश्चिम किंवा पूर्वेकडे ठेवाव्यात. दक्षिणेकडे मूर्तीचे तोंड करणे खूप शुभ मानले जाते. मूर्त्यांची तोंडे दक्षिणेकडे राहिल्याने आपण पूजेला बसलो तर आपले तोंड उत्तरेकडे होते, जे की खूप शुभ मानले जाते. उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे तोंड करून पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. दक्षिणेकडे तोंड करून पूजेला बसू नये. पाचवं, देवघरातील कोणत्याही कोपऱ्यात देवतांची रचना त्रिकोणी करू नये. सहावं, देवघराची खोली जर वरच्या मजल्यावर असेल तर त्या खाली किंवा वरील बाजूस शौचालय असू नये. सातवं, देवघराच्या भिंती पांढऱ्या रंगाच्या असाव्यात. जर देवघरात संगमरवरी टाईल्स लावल्या तर त्यांचाही रंग पांढरा किंवा फिक्कट पिवळा असणे खूप शुभ मानले जाते. आठवं, देवघराच्या खोलीचा दरवाजा पूर्व किंवा उत्तरेकडे असावा. खिडकी ठेवायची असेल तर ती पूर्व किंवा उत्तरेकडे असली पाहिजे. नववं, देवघराच्या आग्नेय दिशेला समई ठेवावी. दहावं, देवघराच्या खोलीचे छत कळसासारखे ठेवावे किंवा पूर्व अथवा उत्तरेकडे उतार करणे खूप शुभ असते. 11वं, देवघराच्या खोलीत होमकुंड ठेवायचा असेल तर आग्नेय दिशेला होमकुंड ठेवावे, तसेच पूर्वेकडे तोंड करून पूजा करावी. 12वं, देवघराच्या खोलीत शोकेश कपाट ठेवायचे असेल तर पश्चिम किंवा दक्षिण दिशेच्या भिंतीला चिटकून ठेवावे. देवघराच्या खोलीत देवतांचे फोटो दक्षिणेकडील भिंतीला लावू नयेत. पूर्वेकडे तोंड करून पूजा करावी.
13वं, देवघराच्या खोलीत महाभारतातील कोणतेही चित्र किंवा मूर्ती लावू नये. 14वं, देवघराच्या खोलीत देवाच्या नजरेसमोर तिजोरी ठेवू नये. 15वं, देवघराच्या खोलीच्या प्रवेशद्वारासमोर देवदेवतांच्या मूर्ती ठेवू नयेत. 16वं, देवघराच्या प्रवेशद्वाराची चौकट लाकडाचीच असावी. 17वं, वास्तूमधील देवघरातील मंदिरावर सार्वजनिक मंदिराप्रमाणे त्रिशूळ, ध्वज, कलश इत्यादी ठेवू नये. 18वं, जुन्या घराच्या प्रवेशद्वाराची चौकट लाकडी असावी. 19वे, देवघरातील एकही मूर्ती भग्नावशेष झालेली नसावी. देवघरातील खोलीत प्राचीन मंदिरातील कलाकृती ठेवू नयेत. 20वं, देवघराच्या खोलीत लिंटल तयार करायचे असेल तर पश्चिम किंवा दक्षिणेकडील भिंतीला करावे. 21वे, देवघरातील पूजेच्या मूर्ती भिंतीला चिटकून ठेवू नयेत. कमीत कमी 1 इंचाचे अंतर असावे. 22वे, देवघराच्या खोलीचा दरवाजा एका झडपेचा व लाकडी असावा. दार उघडताना व बंद करताना कसलाही आवाज होता कामा नये. देवघरात अनेक देवतांच्या मूर्ती असतील तर त्या मूर्ती समोरासमोर ठेवू नयेत. 23वे, देवघराच्या खोलीत आवश्यक किंवा अनावश्यक वस्तू ठेवू नयेत. 24वे, देवघराच्या खोलीचा दरवाजा लोखंडी पत्र्याचा, लोखंडी ग्रिलचा असू नये. हलक्या किंवा बाभळाच्या लाकडाचा दरवाजा करू नये. 25वे, देवघराच्या खोलीत संपत्ती लपवून ठेवू नये. 26वे, देवघराच्या खोलीच्या छताला प्रकाश किंवा हवा येण्यासाठी खिडकी ठेवू नये. 27वे, भूखंडाच्या कंपाऊंडच्या आत कोणत्याही प्रकारचे लहान मोठे सार्वजनिक मंदिर असू नये. तसेच शिवलिंग समाधीस्थळ असू नये. अशा कुटुंबियांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. घरात शांतता, समाधान राहत नाही. अचानक संकटे येतच राहतात, आपत्ती येतच राहते. 28वे, परमेश्वराच्या नजरेसमोर बसून ध्यानधारणा करू नये. पश्चिमेकडील भिंतीकडे तोंड करून मूर्तीच्या नजरेला नजर न भिडवता ध्यानधारणा करावी. तर स्वामी भक्तांनो, जर आजची ही व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.